तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांची संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासोबत बैठक. पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताने दिलेल्या प्रत्युत्तराची माहिती देणार.
चंदीगडला पुन्हा हवाई हल्ल्याचा धोका. सायरन वाजण्यास सुरुवात. नागरिकांना घरात राहण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना.
भारतीय नौदलाचा आजपासून बारा मे पर्यंत अरबी समुद्रामध्ये युद्धाभ्यास, तर पाकिस्तान नौदलाचा कराची जवळच्या समुद्रामध्ये युद्ध सराव.
मुंबईतील मच्छीमारांसोबत नौदल अधिकाऱ्यांच्या बैठका. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना. नौदलानं आखलेल्या भागात शूट टू किलचे आदेश.
भारताशी लढण्यासाठी पाकिस्ताननं पसरला भिकेचा कटोरा. शत्रू आमचं नुकसान करतोय, जागतिक मित्रांनी मदत करावी, पाकिस्तान सरकारची मागणी.
नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार. प्रत्युत्तरादाखल भारतानं केलेल्या कारवाईत पाकिस्तानी चौक्या होरपळल्या. पाकव्याप्त काश्मीरमध्येही भारताची जोरदार कारवाई.
पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीरला तुर्कस्तानला नेल्याची चर्चा. आसिम मुनीरला बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न.
पाकिस्तानातल्या कराची बंदरावर भारतीय नौदलाचा प्रतिहल्ला. आठ ते बारा धमक्यांनी कराची हादरलं. एकोणीसशे एकाहत्तर नंतर कराची बंदरावर भारताची मोठी कारवाई.
भारताकडून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष्य. साखळी स्फोटांनी पाकिस्तानचं इस्लामाबाद हादरलं. लाहोर, रावळपिंडीवरही जोरदार हल्ले.
भारत पाकिस्तान तणावाचा भारतीय शेअर बाजारावर परिणाम. सेन्सेक्स चारशे पन्नास अंकांनी घसरला तर निफ्टी एकशे पंचेचाळीस अंकांनी खाली. डॉलरच्या तुलनेत रुपयाही गडगडला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.